नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी असे मिक्स मणी घेतलेले आहे. ती सोनेरी कलरचे मणी लागणार आहे ती, आणि मंगळसूत्र घेतलेले आहे हे, आणि धागा लागणार आहे नायलॉनचा, स्क्रू आणि चार नंबर साईज घेतलेले आहे मणी मण्यांची. आता इथे बघा मी पॅन्डल घेतलेला आहे मंगळसूत्राचा. तर आता आपल्याला याच्यात डबल पदर करून घ्यायचे आहे ते धाग्याचे, आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं जरा पीळ मारायचा आणि हा जो होल आहे त्या होलमध्ये टाकून आपल्याला फासा बसवून घ्यायचा आहे. तर याचे दोन दोन पदर साईडला करायचे आणि मग आपण इकडची जो साईड आहे हा बाकीचा धागा तो हे बघा असं आपल्याला हुक बनवून घ्यायचा आहे त्याच्यासाठी. आता हे बघा इथे मी टेप पट्टी लावून घेतलेली आहे मंगळसूत्राला, आणि हे पदर इथे मी दोन्ही साईडला दोन करून घेतलेले आहे ती, आणि त्यांना सुया बांधून घेतलेल्या आहे ती. तर दोन्ही पंधरा पदरांना आपल्याला सुया बांधून घ्यायची आहे ती. आता आपल्याला सुरुवातीला जे ब्लॅक आणि गोल्डन मणी होते छोट्या साईजचे, ते ब्लॅक मणी इथे अकरा वळून घ्यायचे आहे ती. आणि यानंतर आपल्याला गोल्डन मणी मोठ्या साईजचे घ्यायचे आहे ती. तर हे सुरुवातीला एक गोल्डन मणी, त्यामध्ये छोट छोट्या साईजचा सोनेरी कलरचा मणी, गोल्डन मणी. आता इथे मी हे सात मणी टाकलेले आहे ती, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त घ्यायचे आहे ती. आणि हे जे मणी आहे ते सिंगल बिंदी आहे, याच्यावरती असे चमकतात घातल्यावर, छान डिझाईन आहे ही. तर यानंतर आपल्याला परत पंधरा मणी टाकायचे आहे ती ब्लॅक आणि सोनेरी कलरचे. आता इथे हे जे धागा घेतलेला आहे मी तो लांब साईजचा बनवायचा आहे, त्याच्यामुळे लांब घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं बनवू शकता. तर आता इथे आपल्याला गोल्डन मणी टाकायची आहे ती, यानंतर सात.
आता यानंतर आपल्याला परत छोट्या साईजचे पंधरा मणी टाकून घ्यायचे आहे ती आणि त्यानंतर गोल्डन मणी सात घेतलेले आहेत. इथे मी सात टाकलेले आहेत, त्या सात नंतर अकरा असं मणी टाकू शकतो. आणि यानंतर आपल्याला परत काळे मणी घ्यायचे आहे ती. तर आता दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेमच वावायचे आहे ते. तर इकडची बाजूसुद्धा कंप्लीट करून घ्यायची आहे. आता ह्या साईडला पण आपल्याला पंधरा मणी वाहून घ्यायची आहे ती आणि त्यानंतर सात गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी मणी टाकलेला आहे मी. आता हे मणी तुम्हाला होलसेलच्या भावाने घ्यायचे असतील तर मालाडला होलसेलचे दुकान आहे ते खूप स्वस्तमध्ये आपल्याला ते भेटतात. आणि घरी बनवलं तर ते आपल्याला हे जे मंगळसूत्र आहे ते स्वस्तामध्ये पडतं. त्याचा एकूण खर्च तीस किंवा चाळीस रुपये इतकाच होतो. आणि असं जर तुम्ही घ्यायला गेलात तर ते दीडशे किंवा दोनशेपर्यंत असं मार्केटमध्ये आपल्याला मिळेल. तर त्यापेक्षा घरी बनवलं तर हे बघा कसं सुंदर दिसते एकदम पोत. आणि आता हे बघा, आता इथे लास्टला मी स्क्रू वाहून घेणार आहे. तर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला वाहून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पार्ट घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन्ही सुया टाकून व्यवस्थित खेचून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघा उरलेला जो धागा आहे तो मी कापून टाकते आणि इथे व्यवस्थित आपल्याला पकडून गाठ बांधून घ्यायची आहे. ती इथे दोन ते तीन गाठी मारून घ्यायची आहे ती आणि नंतर ते दिव्याने किंवा मेणबत्तीने चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे ते निसटत नाही अशा पद्धतीने. आणि उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे. इथे थोडंसं असं आपल्याला इथे दिव्याने किंवा याचे मेणबत्तीने चिपकून घ्यायचं आहे, म्हणजे ते निसटत नाही. आता अशा पद्धतीने मी दुसरी साईड बनवून घेते.